सध्या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून निरनिराळे स्कॅम केले जात आहेत आणि ते रोज आपण समाज माध्यमातनं, वर्तमानपत्रातनं वाचतो. शासन आणि पोलीस यंत्रणा याच्याबद्दल जागरूकता निर्माण करत असते. असाच एक स्कॅम, असाच एक फ्रॉड, पण खूप निराळ्या प्रकारचा हा आता समोर आलेला आहे. विषय असा आहे, मालवणच्या युवा उद्योजिका मीरा म्हाडगुत यांनी महासंघाकडे एक तक्रार दाखल केलेली आहे. गेल्या महिन्याच्या 3-4 तारखेला त्यांना पहिल्यांदा एक वकिलामार्फत पाठवली आहे असं भासवणारी एक नोटीस वजा पत्र आलं. मीरा म्हाडगुत यांचं मिराज कान्हा रसोई म्हणून शाकाहारी जेवण देणारं भोजनालय आहे आणि त्या नोटिशीमध्ये असं नमूद केलं होतं की तुमच्या मिराज कान्हा रसोईमध्ये तुम्ही स्पीकरवरून विविध गाणी लावता आणि तुम्ही प्रसारित करत असलेल्या गाण्यांचा कॉपीराईट आमच्याकडे असल्यामुळे, म्हणजे आमच्या अशिलाकडे असल्यामुळे, त्या अशिलाचं नाव त्यांनी त्याच्यामध्ये नमूद केलेलं होतं. ते फोनोग्राफिक परफॉर्मन्स लिमिटेड आणि त्याचं नोंदणीकृत कार्यालय आहे क्रिसेंट टॉवर्स, 7वा मजला, B68, Veera estate, off new link road, Andheri Paschim, Mumbai 53. आणि या कंपनीकडे तुम्ही लावत असलेल्या गाण्यांचे कॉपीराईट आहेत, स्वामित्व हक्क आहे आणि तुम्ही या स्वामित्व हक्काचा भंग करून आमच्याकडनं ही गाणी लावण्याबद्दलची कोणतीही परवानगी न घेता ही गाणी प्रसारित केली, त्याबद्दल तुम्ही दोषास पात्र आहात आणि याबद्दल याच्यावरती तुमच्यावरती कारवाई का करू नये अशा अर्थाचं एक पत्र आलेलं. त्या पत्रामध्ये एक छोटंसं वाक्य होतं की जर तुमच्याकडे असं काही होत नसेल तर या पत्राकडे दुर्लक्ष करावं. त्या ते पत्र घेऊन महासंघाकडे आल्या. त्या पत्रातील भाषा आणखीन एकंदरीतच आतला मजकूर लक्षात घेताय, हे खोडसाळपणा आहे हे आमच्या तेव्हाच लक्षात आलं. पण आज त्याच्या संदर्भातली एक महत्त्वाची घटना घडली की त्यांना पोस्टाच्या मार्फत शिखा दत्ता या तथाकथित वकिलाच्या मार्फत एक नोटीस प्राप्त झाली आणि त्या नोटिशीमध्ये, लिगल नोटिसीमध्ये, legal notice for infringement of copyright under section 51 RW 69 of the Copyright Act 1957 या खाली दिलेली ही नोटीस आणि त्यांच्याकडे त्यांनी 50 लाख रुपयाच्या नुकसान भरपाईची मागणी केली. साहजिकच अशा पद्धतीची वकिलाची नोटीस आणि त्या नोटिशीला आणखीन पुष्ट्यर्थ म्हणून मुंबई उच्च न्यायालयाचे 2 निकाल या संदर्भातले हे जोडले गेलेले होते आणि जर तुम्ही हे नाही केलात तर कंटेम्प्ट ऑफ कोर्ट होईल वगैरे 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 अशा पद्धतीची भाषा होती. ही नोटीस प्राप्त होताच त्यांनी अर्थातच विधिज्ञाचा सल्ला घेतला, महासंघाकडेही याच्या संदर्भातली तक्रार दाखल केली. मी आपल्या माध्यमातून जिल्ह्यातील तमाम हॉटेल व्यावसायिकांना, व्यापाऱ्यांना आणि सर्व नागरिकांनाही सांगू इच्छितो की अशा प्रकारच्या आलेल्या नोटिसांचा वापर आपण ज्या पद्धतीने कागदाचा वापर करतो तसाच वापर करावा, कारण या नोटिसांना कसल्याही प्रकारची कायदेशीर पात्रता नाही. या नोटिशीवरती कुठेही कुठल्याही वकिलाचा शिक्का नाही आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की उत्तरासाठी किंवा या बाबतीत तुम्ही पुढील संपर्क साधण्यासाठी म्हणून 2 संपर्क क्रमांक दिलेले आहेत, महादेवा बिरादर आणि निलेश क्षीरसागर ह्या 2 नावांचे 2 संपर्क क्रमांक दिलेले आहेत आणि या संपर्क क्रमांकावरती किंवा ईमेलवरती तुम्ही याच्या संदर्भातला संपर्क करा. हे सरासर हे संपूर्णपणे फ्रॉड आहे. उद्या तुम्ही कोणी संपर्क केला की ते तुम्हाला बोलण्यात गुंतवणार, आयदर त्या फोनवरनं तुमचा फोन हॅक केला जाऊ शकतो, एखादा OTP पाठवला, त्यामुळे काहीही होऊ शकतं. अजिबात घाबरू नका. ही कोण शिखा दत्ता आहे, त्या शिखा दत्ताची शिखा आपण शांतपणे उपटून टाकूया. मात्र अशा प्रकारच्या नोटिसा जर आणखी कोणाला आलेल्या असतील तर त्यांनी महासंघाशी जरूर संपर्क करा. मग एकत्रितरित्या याच्या संदर्भातली काय कारवाई करायची याचा निर्णय नजीकच्या मेळाव्यामध्ये जाहीर करू. धन्यवाद.